शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुमचे सहर्ष स्वागत करत आहे तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलमध्ये. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, 11 ऑगस्ट 2025. भाजीपाला मार्केट, भाजीपाला बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये कोबीच्या आवकेचा आढावा घेतला तर कोबीची आवक मार्केटमध्ये सुरूच आहे. आवकेमध्ये कोबीच्या वाढच पाहायला मिळते. बीटची आवक मार्केटमध्ये मोठ्या पटीत आज घटल्याचे पाहायला मिळाले. बीटच्या बाजारभावात तेजी देखील पाहायला मिळते. मक्याची आवक ते मार्केटमध्ये पूर्णपणे घटल्याचे पाहायला मिळते. मक्याचे भाव स्थिरच पाहायला मिळतात. फ्लावरच्या आवकेचा जर आढावा घेतला तर फ्लावरची आवक आज मार्केटमध्ये मोठ्या पटीत घटून बाजारभावात आज तेजी पाहायला मिळाली. जी फोर मिरची, हिरवी मिरचीच्या आवकेमध्ये मोठी घट होऊन बाजारभावात मोठी तेजी पाहायला मिळते. जवळजवळ सर्वच प्रकारच्या भाज्यांच्या बाजारभावामध्ये तेजी पाहायला मिळाली. आवकही घटल्याचे पाहायला मिळते. चला तर इतरही सर्व प्रकारच्या भाज्यांचे बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केटचे भाजीपाल्याचे बाजारभाव समजले जातील. माऊली, काय चवळी होती का? काय भाव झाली?
हा, चवळी. चवळी 351 रुपये झाली, 52.
352. पाहू दे बरं एक. 352 झाले काय?
हा.
कोणती व्हरायटी?
ही अंकुर केतकी.
अंकुर केतकी. कितवा तोडा आहे?
हा चौथा तोडा आहे.
चौथा तोडा आहे काय? मागचा तोडा काय भाव गेलता?
451 रुपये.
किती एका डाग आहे का आज?
हा, आज एकच डाग.
कोणतं गाव तुमचं?
सास नारोडी.
काय नाव?
संदीप बारवे.
केतकी चवळी 351 रुपये 10 किलो. धन्यवाद. राजमा 250, 300 ते 350 रुपये 10 किलो राजमा. आवक. शिमला मिरची 300 रुपये ते 400 रुपये 10 किलो. शिमला 300 ते 400 रुपये प्रति 10 किलो. जी फोर मिरची, तिखट काळी मिरची 500 ते 600 रुपये 10 किलो. मीडियम क्वालिटी 400 ते 500 रुपये. जी फोर मिरचीच्या बाजारभावात वाढ झाल्याचे पाहायला मिळते. अवकेत घट पाहायला मिळते. हिरवी चवळी 300 ते 350 रुपये 10 किलो. हिरवी चवळी आवक कमी. केतकी चवळी 250, 300 ते 350 रुपये 10 किलो केतकी चवळी.
गवार सुपर गवार 350, 400 ते 450 रुपये 10 किलो सुपर गवार. मीडियम क्वालिटी 250 ते 350 रुपये 10 किलो. हलकी क्वालिटी असेल तर 100 ते 150 रुपये 10 किलो. गवारींच्या बाजारभावात थोडीशी शांतता पाहायला मिळते. बीन्स फरशी 300 ते 400 रुपये 10 किलो. बीन्स फरशी 300 ते 400 रुपये.
हा एक आटा घेतील.
वाटाणा 852 रुपये 10 किलो. 852 रुपये 10 किलो वाटाणा. वांगे 150, 200 ते 250 रुपये 10 किलो गावठी वांगे. घेवडा 300, 350, 400 ते 450 रुपये 10 किलो घेवडा. काळावाल 400 रुपये 10 किलो. काळावाल 400 रुपये 10 किलो. आवक तुरळक.
अरे तो घेतला दोडका.
दोडका 300 रुपये 10 किलो. 250 ते 300 रुपये 10 किलो दोडका. आवक जेमतेम. भेंडी 250, 300 ते 325 रुपये 10 किलो भेंडी. आवक कमी, बाजारभाव समाधानकारक. तोंडलं 300 ते 350 रुपये 10 किलो. कळी तोंडलं, जाड तोंडलं 150 ते 200 रुपये 10 किलो. बबली चवळी 250 रुपये 10 किलो. बबली चवळी 250 रुपये 10 किलो. ज्वेलरी मिरची 600 700 रुपये 10 किलो. ज्वेलरी मिरची 600 ते 700 रुपये.
काय म्हणले?
दुधी भोपळा 150, 200 ते 220 रुपये 10 किलो दुधी भोपळा.
हा, चालेल ना, काय अडचण नाही.
अवकेत घट पाहायला मिळते, बाजारभाव समाधानकारक.
हो हो, चालेल ना. कोबी 45 रुपये 10 किलो. 45 रुपये 10 किलो कोबी. 60 पिशवीचा वक्कल आहे. 45 रुपये 10 किलो झाले. कोबी 50 रुपये 10 किलो. 50 रुपये 10 किलो, 5 रुपये किलो झाले. पाला जास्त आहे. 50 50 50 रुपये 10 किलो कोबी. मोठी साईज आहे कोबी.
कोबी 60 रुपये 10 किलो.
60 रुपये 10 किलो.
कॅरीबॅग वक्कल आहे 60 रुपये 10 किलो, 6 रुपये किलो.
60 रुपये 10 किलो कोबी. 6 रुपये किलो. कॅरी बॅगचं वक्कल आहे. कोबी 40 रुपये 10 किलो. 40 रुपये 10 किलो झाले वक्कल. 4 रुपये किलो. कोबी 50 रुपये 10 किलो. कोबी 50 रुपये 10 किलो. ग्रीन वायझर व्हरायटी आहे. 50 रुपये 10 किलो ग्रीन वायझर व्हरायटी. कोबी 45 रुपये 10 किलो. 45 रुपये 10 किलो कोबी. 1 किलो साईज आहे. 1 किलो 1.25 किलो साईज आहे. Dollar variety.
कोबी 65 रुपये 10 किलो. कोबी 65 रुपये 10 किलो, 6.5 रुपये किलो. कोबी 60 रुपये 10 किलो.
कोबी 60 रुपये 10 किलो.
कोबी 60 रुपये 10 किलो, 6 रुपये किलो.
60 रुपये 10 किलो. 1 किलो प्लस साईज आहे. 60 रुपये 10 किलो. कोबी 70 रुपये 10 किलो. नारळ गड्डा आहे. 500, 600, 700 ग्रॅम साईज. 70 रुपये 10 किलो. Super VIP.
बीट 210 रुपये 10 किलो. 210 रुपये 10 किलो बीट. बीट 130 रुपये 10 किलो. 130 रुपये 10 किलो बीट. बीट 130 रुपये 10 किलो झाले. हे पण वक्कल 130 रुपये झाले. जुनं बीट आहे. 130 रुपये हलकं आहे बीट. बीट 180 रुपये 10 किलो. बीट 180 रुपये 10 किलो. 180 रुपये. बीट 200 रुपये 10 किलो. बीट 200 रुपये 10 किलो. बीट 170 रुपये 10 किलो. 170 रुपये 10 किलो बीट. बीट 265 रुपये 10 किलो. 265 रुपये 10 किलो. सुपर बीट आहे. चार पिशवीचं वक्कल आहे. 265 रुपये 10 किलो झाले. बीट 300 रुपये 10 किलो. 300 रुपये 10 किलो बीट. सुपर क्वालिटी 300 रुपये 10 किलो. माऊली नमस्कार.
नमस्कार.
बीट आणली होती का?
हो, बीट.
काय भाव झाले?
300 रुपये.
300 रुपये झाले 10 किलो.
10 किलो.
मला वाटतं काल बीट होती ना आपली?
काल होते ना.
काल काय झालं होतं?
210 रुपये.
210 झालं होतं. आज तेच वक्कल 300 रुपये.
300 रुपये झाले.
वक्कल तेच आहे ना?
तेच तेच त्याच्यावर.
किती बॅग आहेत आज?
10 आहे.
10 बॅग आहेत का आज? गोळा बुगी बादला ते काय झाली?
एक बुगी. ती 65 रुपये.
65 रुपये झालेली. व्हरायटी कोणती आपली?
लालिमा.
लालिमा. हेच बीट आहे ना?
हा, हेच.
300 रुपये 10 किलो झाले.
300 रुपये.
ओके, धन्यवाद. बुगी बीट 50 रुपये 10 किलो. बुगी बीट 50 रुपये 10 किलो. गोळा बीट 170 रुपये 10 किलो. गोळा बीट 170 रुपये 10 किलो. बीट 180 रुपये 10 किलो. 180 रुपये 10 किलो बीट. गोळा बीट 170 रुपये 10 किलो. गोळा बीट. गोळा बीट 140 रुपये 10 किलो. 140 रुपये 10 किलो गोळा बीट. बीट 150 रुपये 10 किलो. 150 रुपये 10 किलो बीट. 165 रुपये 10 किलो गोळा बीट. 165 रुपये 10 किलो. 240 रुपये 10 किलो बीट. 240 रुपये 10 किलो. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, 11 ऑगस्ट 2025. फ्लावर मार्केट, फ्लावर बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आज मार्केटमध्ये फ्लावरच्या आवकेचा जर आढावा घेतला तर फ्लावरची आवक मार्केटमध्ये आज मोठ्या पट्टीत घटल्याचे पाहायला मिळाले. आवक घटून बाजारभावात आज तेजी पाहायला मिळाली. आज मार्केटमध्ये सुपर VIP flower 200, 220, 230, 240 या दरम्यान सुपर VIP फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मीडियम क्वालिटी फ्लावर असेल तर 180, 190 रुपये 10 किलो या दरम्यान मीडियम क्वालिटी फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटी फ्लावर असेल तर 100 ते 150 रुपये 10 किलो. बदला फ्लावर असेल तर 50, 60, 70, 80 रुपये 10 किलो या दरम्यान आजचे फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. आवक मात्र मोठ्या पटीत घटून बाजारभावात आज मोठी तेजी पाहायला मिळाली. धन्यवाद.
फ्लावर 230 रुपये 10 किलो, 230 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 180 रुपये 10 किलो, 180 रुपये 10 किलो फ्लावर. 60 99 जास्त आहेत. फ्लावर 241 रुपये 10 किलो, 60 99 व्हरायटी 241 रुपये 10 किलो. सुपर फ्लावर आहे, 60 99 व्हरायटी. फ्लावर 251 रुपये 10 किलो, 60 99 व्हरायटी 251 रुपये 10 किलो. फ्लावर 150 रुपये 10 किलो, 150 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 190 रुपये 10 किलो, 190 रुपये 10 किलो फ्लावर. 160 रुपये 10 किलो फ्लावर, 160 रुपये 10 किलो. 151 रुपये 10 किलो फ्लावर, 151 रुपये 10 किलो. फ्लावर 211 रुपये 10 किलो, 211 रुपये 10 किलो फ्लावर, 211. मग 200 रुपये 10 किलो फ्लावर, 200 रुपये 10 किलो, 15-22 व्हरायटी. फ्लावर 160 रुपये 10 किलो, 160 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 200 रुपये 10 किलो, 200 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 200 रुपये 10 किलो, 200 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 200 रुपये 10 किलो, 200 रुपये 10 किलो फ्लावर. 220 रुपये 10 किलो फ्लावर, 220 रुपये. फ्लावर 230 रुपये 10 किलो, 230 रुपये 10 किलो फ्लावर. कारले 300 ते 400 रुपये 10 किलो. कारले बाजारभावात तेजी पाहायला मिळते, अवकेत घट पाहायला मिळते.